डे इज अ गुड डे आज सकाळीचा दीस संडे आज आमच बिशरमॅनाकडे एक मेळ हा गायला गुरुबा आई त्या बाबा सांगू बाहेर बाय तू उलगे बाबा आय सांताक्रूज म्हटल्या माझे मायेर मांद्रे आणि आम्ही पळला आम्ही जयतो पिकनिक आता नॉर्थात केलेलो आम्ही फावटी व आता आमकां थं वचपाक मन घेणार फर्स्ट टाइम आम्ही बाणवले बीचार म्हटले या आमकां पेलेक मेपचे असलेले आणि स्पेशल पेलेक बाबा येले आणि ते इतले खरंच हा लोकांना सांगू सोदता साऊथ गोवा इतले बरे असा ગોંઈપણ ખરે પહેર સાઉથા યો છે ખરેળવ દઉલા હવે ચિત્તા લે માગતા તમે નોર્થ સાંભળા મગલે દિલ્હી સગલે બાયલે ભર્યા ખરે ગોંઈપણ લોકો પૂરું જાય જ્યારે તે ગાવાનપાયે બણાવલી ગામ એકદમ બૅડમ हाव पेले बाबा हालीच वळखू लागलं पण हा खूप वाचूक लागलेलं हा दुर्शन काम करता पण ताजी इंटरव्यू केली आणि आधीक हांव पेले बाबा जाणूक लागले आणि इतले हांवें गोन इतल्यो बीची पळयल्या पण बांडावली सारखी बीच अजून मेळ ना इतली बोरी दौरल्या आणि ताजे श्रेय हो पेले बाबा पेले बाबान हा इथेच वाईट जाता दिवंक ना तो व्हाट कर्मा जाता पुढे रावला आणि ते सगळे फाटी घातला आणि बरें ते गोयात किती बरें पळय तेच करतात ताणे दिला आपल्या बाबा खूप आयुष्य मेळं म्हणटा आणि गोयची आणि उदरगत करपाक ताका साउथ दिवनी आणि बरे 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 करपाटका आणि काही साउथ यु. थँक यू मैम. कोहे पेले बाबा ke oceanorth तकही जाऊ पाठ जाय. और नॉर्थ ऑलरेडी कबार जाला. मुलवात तरी संभालून तो ओरच. पेले सारखे चार 5 मनीस आलीकू तयार जावचे. जागो जागी कोयान आली कोय आमचे संभालून तो ओरच. इतलेट पेले हो सगळ्यांचा आदर्श असतो. एनपुडे. आणि पेले अशा पेले सारखे जाऊन सगळे लोक आमचे गोय सांगे सांभाळून दोघे थँक्यू पेले फॉर ऑल द हेल्प अँड गॉड ब्लेस यू आणि हा म्हणता आमचे साऊथ साऊथाचे नुसत्यागार भाऊ तसेच गावचे भाव फ्रॉम माजोड्डा टू बेतूल हे सगळे एकवटान राहून आमचे बिचो नोता भाषेन करपा दिवपा ना म्हणून हा तुमका एक उत्तर दिला मॅडम सांभाळ्या सांभाळ्या आमचे गोय थँक्यू सर